Ayurvedic food supplement and medicine शिक्षकांच्या वतीनं जागतिक पर्यावरण दिन साजरा निवड श्रेणी व वरिष्ठ वेतनश्रेणी शिक्षक प्रशिक्षण अंजुमन इस्लाम हायस्कूल इथं कुलप्रमुख श्री संजय जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस ते अकरा जून दोन हजार पंचवीस अखेर संपन्न होत प्रशिक्षणामध्ये विविध तासिकेतून मार्गदर्शन होत असताना आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवून आज दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता अंजुमन हायस्कूलच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले त्याचबरोबर बदलत्या हवामानावर व पर्यावरणावर होणारा परिणाम वाढते प्रदूषण वृक्षांत तसेच हे थांबवायचं असेल तर झाडे लावणं महत्वाचं आहे वृक्षारोपणाचे महत्व सदर प्रशिक्षणात मार्गदर्शकांनी पटवून दिले प्रत्येकाने एकतरी झाड लावा व ते जगवा पर्यावरणाला साध्या असा संदेश या, या प्रशिक्षण चालू असताना शिक्षक वर्गांनी दिले

एवले रोपे आण पाणी एवले एवले कोणी घातले पाणी खबरदारो कोणी शिक्षा क एक एक सड लाऊ ममतेना आम्ही फुलू सारे रान हिमुतीना ओ आम्ही फुलू सारे रान हिमुतीना ओ एक एक सड लाऊ ममतेना

खेळू या झाडाच्या संगतीन खेळूया झाडाच्या संगतीन एक एक झाड लावू आम्ही फुलू सारे रान हिंदतील हो आम्ही फुल सारे रान हिमतीन राना मधला तो मोर तुई तुरी गा करेशोर राना मधला तो मोर तु रोज घालू पाणी आम्ही करून घरा खेळूया झाडाच्या संगतीन हो हो खेळूया झाडाच्या संगतीन एक एक झाड लावू ना आम्ही फुलू सारे रान घेमती आम्ही फुलू सारे रान घेऊन हो आम्ही फुलू सारे रान आम्ही फुलू सारे सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोकले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाइल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा जीरो चार